महाराष्ट्रामध्ये एक झंझावात, ज्याला आपण म्हणतो भगवं वादळ, ते आपल्याला कालपर्यंत पाहायला मिळालं, आजपर्यंत पाहायला मिळालं. मग ते एकनाथजी शिंदे असू दे, देवेंद्रजी असू देत, अजितदादा आमचे असू देत, यांनी अक्षरशः वादळच निर्माण केलं आणि ज्या योजना या 2.5 वर्षामध्ये आणल्या लोकाभिमुख अशा, त्या भाषणाच्या माध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितपणे सगळ्यांनीच केलं. एक गोष्ट मला मुद्दाम सांगायला हवी, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचं पितळ उघडं पडेल. कालपर्यंत त्यांनी वाघाचं चामडं घातलंय असा आविर्भाव केला होता, ते आता उघडं पडलं आहे. या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या विरोधात भूमिका कशी आहे ती महाराष्ट्राच्या मराठी माणसाला आता कळलेली आहे. आणि म्हणून आता राष्ट्रवादी असू देत, शरद पवार साहेबांची काँग्रेस असू देत, उद्धव ठाकरे असू देत, उद्याच्या निवडणुकीमध्ये यांचा सुकडा साफ होऊन जाईल. आणि पुन्हा एकदा माझ्या इकडून जी माहिती आहे, जे पोल आता जे आहेत त्यानुसार किमान 170 जागा ह्या शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादीच्या येतील असा मला ठाम विश्वास आहे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचं शासन येईल असाही माझा विश्वास आहे. दापोली मतदारसंघामध्ये आमदार योगेश कदम यांचं जे काम आहे, 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी भोपळा दिला, फक्त खोके खोके करीत बसले बाप बेटे दोघेजणं, पण पुढच्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी विकासासाठी 3500 खोके दिले आणि खोके कसे असतात विकासासाठी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला. उद्धव ठाकरे उघडे पडले. फक्त आमदारांना, 40 आमदारांना बदनाम करण्यासाठी आपलं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणून या 40 आमदारांना आयुष्यातनं उठवण्यासाठी ह्या बाप बेट्यांनी जे कटकारस्थान केलं होतं ते देखील महाराष्ट्रासमोर उघडं पडलं आहे. आणि म्हणून मी विश्वास व्यक्त करतो आहे की उद्धव ठाकरेंना चांगली चपराक बसेल आणि कितीही आरोप त्यांनी केले होते ज्या 40 आमदार होते ते सगळे सगळे निवडून येतील, कारण विकासासाठी प्रचंड निधी असा एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. तेच आपल्या दापोली मतदारसंघात पाहायला मिळेल. योगेश रामदास कदम हे किमान 50 ते 80 हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील, माझा ठाम विश्वास आहे. की उद्धव ठाकरेंचा तोल इतका खाली गेला आता ते काही बडबडत आहेत, ते पंतप्रधानांना वाटेल ते बोलत आहेत, अमित शहांना वाटेल ते बोलत आहेत, मुख्यमंत्र्यांना वाटेल ते बोलत आहेत. मला एक कळत नाही, ज्यावेळेला नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंच्यावरती वक्तव्य केलं होतं की मी असतो तर कानफटात मारली असती, त्यांना जेवणाला उठून त्याला आतमध्ये टाकला होता. मग उद्धव ठाकरेच्या वरती FIR दाखल का होत नाही, याला का टाकीत नाही, त्याचं गणित मला कळत नाही. कारण ते मुख्यमंत्र्यांनाच हा बूट चाटायला जातो, हा अमुकच चाटतो, तमुकच, इतक्या खालच्या पातळीवरती जो माणूस जाऊन बोलतोय त्याचा तोल गेलेला आहे. मग ह्याच्यावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्यावरती बोलणं म्हणजे हा राज्याचाच अवमान आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आहे. हे काय बिहार नाही ना, हे महाराष्ट्र आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. आणि उद्धव ठाकरे बाळासाहेबांची स्टाईल मारली जात आहेत. आता तर मी बघितलं पुन्हा एकदा हातामध्ये रुद्राक्ष बांधलेत काय, निम्मी जणू काय बाळासाहेब आहेत. अरे बाळासाहेबांच्या नकाशी पण तुला सव येणार नाही. कुठे बाळासाहेब आणि कुठं तू आहेस? बाळासाहेब शब्दाला पक्के होते, तू तर बेईमानी करतोयस बाळासाहेबांच्या विचाराशी. आणि म्हणून एकंदर सगळं पण ह्या रणधुमाळी पाहिली तर उद्धव ठाकरेंचा तोल गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. वाटेल ते बडबडायचं, वाटेल ते आरोप करायचे, गुजरातच्या वरतीमध्ये अधिक बोलायचं, अमित शहांच्यावरती बोलायचं, मुख्यमंत्र्यावरती बोलायचं. मग देवा भाऊ काय, जॅकेटवाला भाऊ काय, मग दाढीवाला भाऊ काय, तुम्हाला शोभतं काय हे? मग तुम्हाला कडका भाऊ म्हटलं तर चालेल काय कोणी? तुझ्या मुलाला लफडेवाला भाऊ म्हटलं चालेल काय कोणी? आपण काय बोलतो तर भान ठेवलं पाहिजे प्रत्येकानं. हे अशोभनीय आहे असं म्हणेन मी. खरं तर याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला हवा होता, त्याला जेलमध्ये टाकायला हवा होता, असं माझं प्रामाणिक मत आहे. हे जे काही वागतायत उद्धव ठाकरे त्यांचा तोल गेलेला आहे. मला वाटतं त्यांना डॉक्टरची आवश्यकता आहे. हो, 100% आहे ना, हे वास्तव आहे. व आमच्यासारखी जीवाला जीव देणारी माणसं का बाहेर जातात? अहो, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाला, बेटा कॅबिनेट मंत्री झाला, नेता आऊट. मग दिवाकर रावते असू देत, रामदास कदम असू देत, अहो लीलाधर ढाकेंची काय अवस्था केली हो. त्या मनोज जोशींना या वयामध्ये त्यांनी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमध्ये स्टेजवरनं व्यासपीठावरनं खाली उतरायला लावलं, अपमानित केलं त्या माणसाला. माझ्या बाबतीत देखील तसाच प्लॅन केला होता, पण मला एकनाथ शिंदेने वाचवला, मला शपथ घेतली शिवाजी महाराजांची. आणि म्हणून हा उद्धव ठाकरे यांनी पक्षाची वाट लावून टाकली. आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं पाप या उद्धव ठाकरेंनी केलं आणि शिवसेना फोडायला यांनी भाग लावलं. शिवसेना फुटण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनीच केलं आहे. ही गोष्ट 100% सत्य आहे. महाराष्ट्राच्या तमाम मतदारांना आवाहन करेन, कारण आपण सगळ्यांनी अभ्यासपूर्वक विचार करून उद्याचं सरकार आपल्याला कसं हवं आहे, उद्याचं शासन हे महाराष्ट्राला न्याय देणारं हवं आहे, बेरोजगारांना न्याय देणारं हवं आहे, माझ्या माई भगिनींना न्याय देणारं हवं आहे. उद्योजक आणण्यासाठी आपल्याला उद्याचं शासन आणलं पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय देणारं हवं आहे. आणि मग असं लोकाभिमुख शासन आणण्यासाठी आपण सगळ्यांनी विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या महायुतीला आपण मतदान केलं पाहिजे, करावं, असे सगळ्यांना मी हात जोडून कळकळीची नम्रतेची विनंती करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.